नमस्कार शेतकरी बंधूंनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सोयाबीन पिकाची टोकन पद्धतीने लागवड करून 18 ते 20 क्विंटल उत्पादन घेण्यासाठी कोण्या पद्धतीने आपल्याला लागवड करायची आहे, कोणत्या खताचा वापर करायचा आहे, कोणतं वाण आपण यामध्ये निवडायचं आहे आणि टोकन पद्धतीमध्ये आपण सोयाबीनचं काय अंतर ठेवायला पाहिजे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, krushi samrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पाठवायला विसरू नका. तर मित्रांनो, सोयाबीन पिकामध्ये टोकन पद्धतीने आपण जर सोयाबीनची लागवड जर केली तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी उत्पादन वाढलेलं पाहायला मिळते. तर मित्रांनो, यामध्ये आपल्याला आपलं पूर्व मशागत झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी योग्य अंतरावर म्हणजेच 2 ओळीतलं अंतर 2 फूट ठेवून आपण या ठिकाणी काकऱ्या मारून आपल्याला सोयाबीनची लागवड करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 2 फुटाच्या आत अंतर घ्यायचं नाही, कमीत कमी आपण 2 फूट आणि जास्तीत जास्त 2.5 फूट 2 ओळीतलं अंतर ठेवूनच आपल्याला या ठिकाणी काकऱ्या मारून घ्यायच्या आहे. यानंतर आपण त्या ठिकाणी सोयाबीनची लागवड करू शकतो. म्हणजेच 2 ओळीतलं अंतर 2 ते 2.5 फूट आणि त्यानंतर आपल्याला 2 झाडातलं अंतर हे जवळपास 6 ते 7 इंच ठेवून आपल्याला आपल्या सोयाबीनची टोकन यंत्राने किंवा हाताच्या साहाय्याने आपल्याला त्या ठिकाणी सोयाबीनची टोकन करून घ्यायची आहे. तसंच मित्रांनो, तुमची जमीन जर चिबडत असेल किंवा पाणी धरून ठेवत असेल, अति पाऊस झाल्याच्या नंतर पाणी तुमच्या वावरामध्ये जर साचून राहत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही 4 फुटाचे बेड मारून त्यावर आपण टोकन यंत्राच्या साहाय्याने किंवा हाताने आपण त्या ठिकाणी सोयाबीनची टोकन करू शकतो. त्या ठिकाणी पण देखील आपल्याला 2 झाडातलं अंतर हे 6 ते 7 इंच ठेवायचं आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये आपल्याला जास्त उत्पादन घेण्यासाठी खताचं व्यवस्थापन तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपल्याला स्फुरदयुक्त खताचा वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. अतिस्फुरद देणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सोयाबीन हे लेग्युमिनस जातीमध्ये असणारं पीक आहे आणि याला नत्राची गरज खूप कमी प्रमाणात असते आणि त्यामुळेच आपल्याला या ठिकाणी कमी नत्र, अधिक स्फुरद आणि कमी प्रमाणात पोटॅश या कॉम्बिनेशनमध्ये असलेले जे खतं आहेत, जसं की 12-32-16, 10-26-26 या पद्धतीचे खतं आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहे. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण हे रासायनिक खतं टाकणार आहे यासोबत आपल्याला गंधक एकरी 9 ते 10 किलो आपल्याला या ठिकाणी द्यायचा आहे. जर आपल्या जमिनीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता अधिक असेल तर त्या ठिकाणी आपल्याला झिंक सल्फेट या ठिकाणी आपल्याला 10 ते 15 किलो आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. सोबतच अधिक उत्पादन वाढण्यासाठी आपल्याला 4 ते 5 किलो बोरॅक्स या खताचा देखील वापर आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. कमी दिवसाचं पीक असल्यामुळं आपल्याला हे खतं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये देऊनच आपल्याला याचा लागवड करायची आहे. जर आपण बेड पाडत असाल तर बेड पाडण्याआधीच आपण या खताचा वापर करायला पाहिजे. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला कोणत्या वाणाची निवड करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला बुटक्या जाती किंवा फुटवे न येणाऱ्या किंवा फांद्या न करणाऱ्या वाणाची निवड आपल्याला करणं टाळायचं आहे. यामध्ये अधिक फुटवे आणि चांगल्या पद्धतीनं वाढ होणारी, चांगल्या फांद्या करणारी वाणाची निवड आपल्याला या ठिकाणी करायची आहे. जसं की यामध्ये आपण फुले संगम, फुले किमया किंवा JS 335 अशा यासारख्या वाणाची निवड आपण या ठिकाणी नक्कीच करू शकतो. मित्रांनो, या पद्धतीनं आपण जर सोयाबीनचं नियोजन केलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी 18 ते 20 क्विंटल उत्पादन होण्यासाठी चांगली मदत होणार आहे.
तसंच मित्रांनो, सोयाबीनची टोकन करते वेळेस आपण आपल्या सोयाबीनची जर्मिनेशन टेस्ट करणं गरजेचं आहे. जर 70% जर सोयाबीनची जर्मिनेशन असेल तर त्या ठिकाणी आपण 2 बियाची लागवड करायला पाहिजे आणि जर त्या ठिकाणी 70पेक्षा कमी प्रमाणात जर आपलं जर्मिनेशन येत असेल तर त्या ठिकाणी आपण एका ठिकाणी आपल्याला 3 बिया टाकायच्या आहे. तर मित्रांनो, या पद्धतीनं तुम्ही आपल्या सोयाबीनची लागवड करा आणि नक्कीच उत्पादन वाढण्यासाठी तुम्हाला चांगली मदत होणार आहे. तसंच मित्रांनो, सोयाबीनची बीज प्रक्रिया करूनच आपण सोयाबीनची लागवड करायला पाहिजे. सोयाबीनची बीज प्रक्रिया करण्यासाठी ट्रॉजिटी 5 ml प्रति किलो तसंच केरियर 2 ग्राम प्रति किलो या प्रमाणात आपण एक कीटकनाशक आणि एक बुरशीनाशक या ठिकाणी आपल्याला बीज प्रक्रिया करूनच आपल्या पिकाची लागवड करायची आहे. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.